डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व संविधानाचा अपमान भीम आर्मी खपवून घेणार नाही, अक्षय धावारे. लातूरमध्ये अनिल मिश्रा व राकेश किशोरच्या फोटोला जोडेमारो करत फोटोचे दहन करून निषेध केला व्यक्त. नमस्कार, मी Sanjana Bhambore, Blue Storm T V news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. काही दिवसांपूर्वी सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश भूषण गवई साहेब यांच्यावरती किशोर राकेश या मनुवाद्याने भरकोटीत सरन्यायाधीश यांच्यावरती बूट फेकला आहे. हा न्याय व्यवस्था व भारतीय संविधानाचा अपमान आहे. तसेच अनिल मिश्रा या मनुवाद्याने भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहिले नाही असा एकेरी शब्दात जाणीवपूर्वक अपमानास्पद विधान केले आहे. यामुळे समस्त आंबेडकरी समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. समाजात तीव्र रोष होताना दिसत आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क समोर भीम आर्मीच्या वतीने फोटोला जोडे मारो आंदोलन करत त्यांच्या फोटोचे दहन करत निषेध नोंदविला. या देशात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान भीम आर्मी कधीही खपवून घेणार नाही. अनिल मिश्रा सारख्या जातीय सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न करणाऱ्याला वेळीच त्याची जागा दाखवून देऊ असा इशारा भीम आर्मीचे मराठवाडा निरीक्षक अक्षय धावारे यांनी दिला. तर अनिल मिश्रा दिसेल तिथे ठोकणार असा इशारा भीम आर्मीचे जिल्हा अध्यक्ष विलास चक्रे यांनी दिला. देशात महापुरुषांच्या विचाराला गालबोट लावण्याचा प्रकार घडवला जात आहे, याला वेळीच आवर घातला पाहिजे असे मराठा लिबरेशन टायगर संघटनेचे भीम गडेराव यांनी भीम आर्मीच्या आंदोलनाला पाठिंबा देत मत व्यक्त केले आहे. यावेळी भीम आर्मीचे मराठवाडा निरीक्षक अक्षय धावारे, माजी मराठवाडा अध्यक्ष विनोद कोल्हे, जिल्हा अध्यक्ष विलास चक्रे, जिल्हा उपाध्यक्ष विशाल पोटभरे, जिल्हा कार्याध्यक्ष बबलू गवडे, जिल्हा सचिव बबलू शिंदे, शहर अध्यक्ष संदीप कांबळे, सोनू घोडके, रोहन धावारे, अमोल गेचके, आकाश ढगे, अजय कांबळे, समाधान कांबळे, सुनील जोगदंड, सोमनाथ भुनाप, मारुती घनगावकर, लखन यादव, दादापीर शिकलकर, मयूर चक्रे, सोहेल अत्तार, श्यामसिंग जुन्नी, नाना रमेश कांबळे, अक्षय सावंत, किशन गायकवाड, सुशील कांबळे, ऋषिकेश भाले, आदित्य कांबळे, पंकज कांबळे, हरीश सोनवणे, यश सोनवणे, मानवाधिकार संरक्षण समितीचे नितीन एंगुरकेकर, मराठा लिबरेशन टायगर संघटनेचे माऊली देशमुख, व्यंकट साखरे, समीर शेख, अजय भांडेकर, लक्ष्मण काळे, विशाल काळे आदी पदाधिकारी कार्यकर्ते या निषेध आंदोलनात सहभागी होते. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा blue storm T V news.